मित्रांनो, यावर्षी सर्वाधिक धावा करणारा खेळाडू कोणता असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल, तर त्याचं उत्तर आहे शुभमन गिल. दोन हजार तेवीस हे वर्ष शुभमन गिलसाठी आणि त्याच्या करिअरसाठी सर्वात महत्त्वाचं वर्ष ठरलं आहे. सलामीवीर म्हणून शुभमन गिलने या वर्षात चमकदार आणि धडाकेबाज फलंदाजी केली आहे. त्याने विराट आणि रोहितसारख्या दिग्गज खेळाडूंना यावर्षी मागे टाकले आहेत. शुभमन गिल या वर्षात एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणारा फलंदाज ठरला आहे. गिलने यावर्षी एकूण एकोणतीस सामने खेळले असून त्यात त्यांनी पंधराशे चौऱ्याऐंशी धावा केल्या आहेत. यात गिलने पाच शतके ठोकले आहेत, तर नऊ अर्धशतकेही लगावली आहेत. या शतकामध्ये एका द्विशतकाचाही समावेश आहे, जे त्याने न्यूझीलंडविरुद्ध ठोकले होते. या जबरदस्त कामगिरीमुळे या वर्षात सर्वाधिक धावा करणारा शुभमन गिल हा जगातील पहिला फलंदाज बनला आहे. तर यासह विराट सत्तावीस सामन्यात तेराशे सत्याहत्तर धावा जमवून या यादीत दुसऱ्या स्थानी आहेत. मित्रांनो, तुम्ही पण शुभमन गिल आणि विराटचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.